नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
निसर्ग सौंदर्यासाठी देशभरात ओळखले जाणारे पाचगणी शहर सध्या वेगळ्याच ऊर्जेने आणि थरारक वातावरणाने भारलेले दिसते आहे. सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये हजारो हायस्पीड मोटरसायकलींच्या आवाजाने अक्षरशः पर्वतरांगा दणाणून गेल्या आहेत. निमित्त आहे देशातील सर्वात मोठ्या आणि प्रतिष्ठेच्या इंडिया बाईक वीक या मोटरसायकल महोत्सवाचे. आजवर केवळ गोव्याच्या समुद्रकिनाऱ्यावर अनुभवता येणारा हा भव्य आणि रोमांचक महोत्सव यंदा प्रथमच सातारा जिल्ह्यातील थंड हवेच्या पाचगणीत भरवण्यात आला आहे. एकोणीस आणि वीस डिसेंबर असे दोन दिवस चालणाऱ्या या बाराव्या इंडिया बाईक वीकसाठी संपूर्ण भारतातून सुमारे वीस हजाराहून अधिक बाईकर आपल्या महागड्या, आकर्षक आणि पॉवरफुल मोटारसायकलींसह पाचगणीत दाखल झाले आहेत. या महोत्सवामुळे पाचगणी शहरात पर्यटन, हॉटेल व्यावसायिक आणि स्थानिक बाजारपेठ, वाहतूक व्यवस्थेत मोठी चैतन्याची लाट निर्माण झाली आहे. संपूर्ण परिसरात उत्सवाचे वातावरण पसरलेले आहे. सह्याद्रीच्या कुशीत पहिल्यांदाच असा धुवाधार बाईक थरार अनुभवायला मिळत असल्याने नागरिकांमध्ये विशेष उत्सुकता पाहायला मिळते आहे. सातारा प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.